नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रसाद. मित्रांनो, तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, pm kisan sanman निधी योजनेचा एकोणीसावा हप्ता आज दुपारी पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित करण्यात आला. मित्रांनो, याच हप्ता वितरणाच्या कार्यक्रमांतर्गत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस हे सुद्धा लाईव्ह जोडले गेलेले होते आणि याच कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची घोषणा करण्यात आलेली आहे. pm kisan sanman निधी योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या दोन्ही योजनांतर्गत यापुढे शेतकऱ्यांना वार्षिक पंधरा हजार रुपये अनुदान दिलं जाणार आहे. म्हणजेच या दोन्हीही योजनेअंतर्गत एकूण तीन हजार रुपयाची वाढ करण्यात येणार आहे. अशा पद्धतीची घोषणा मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे आणि याच्या संदर्भातली संपूर्ण सविस्तर माहिती मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून केलेली घोषणा या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून कशा पद्धतीने घोषणा करण्यात आलेली आहे याच्याबद्दलची संपूर्ण माहिती पाहायला आपण सुरुवात करूया.
आज किसान सन्मान योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याच्या वितरण प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले माझे सहकारी आणि या विभागाचे राज्यमंत्री माननीय आशिष जयस्वालजी, प्रधान सचिव विकासचंद्र रस्तोगीजी, सूरज मांढरेजी, माधवी खोडे, रवींद्र ठाकरे, या ठिकाणी उपस्थित रफिक नाईकवाडे, उमेश घाडगे, श्री जगताप, श्री प्यारे खान, श्री आनंदराव राऊत, मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की लवकरच देशाचे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी हे आपल्याला संबोधित करणार आहेत आणि किसान सन्मान योजनेचा एकोणीसावा हप्ता हा त्या ठिकाणी आपल्या खात्यामध्ये जमा करणार आहेत. मोदीजींनी ज्यावेळेस किसान सन्मान योजना सुरू केली त्यावेळी काही लोकांनी टीका केली, पण आज शेतकऱ्याच्या अडीअडचणीच्या काळामध्ये या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या आणि छोट्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जाणारा पैसा हा अडीअडचणीला त्याला कामाला येतो. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की महाराष्ट्रामध्ये आपण त्यालाच अनुसरून नमो किसान सन्मान योजना सुरू केली आणि मोदीजींच्या सहा हजार रुपयाबरोबर महाराष्ट्राचं सरकार देखील सहा हजार रुपये देतं आणि लवकरच आपण हे तीन हजार रुपये त्यात अजून वाढ करणार आहोत, म्हणजे वर्षाला पंधरा हजार रुपये हे आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या योजनेच्या माध्यमातून निश्चितपणे त्या ठिकाणी जातील.
तर मित्रांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून निवडणुकीपूर्वी अशा पद्धतीचं वचन देण्यात आलेलं होतं आणि मुख्यमंत्र्यांना त्याची आठवण आहे असं दिसत आहे. मित्रांनो, लवकरच महाराष्ट्र शासनाचं उन्हाळी अधिवेशन सुरू होणार आहे आणि दिनांक दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सरकारच्या माध्यमातून अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे. मित्रांनो, या अर्थसंकल्पामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजना आणि pm kisan sanman निधी योजनेच्या अनुदानामध्ये वाढ करण्यासंदर्भात महत्त्वाची घोषणा केली जाऊ शकते. तर मित्रांनो, अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती होती जी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.